तर आमचं देवदर्शन झालं इथले फायनली. म्हणजे आमचं तरी लवकर झालं. एवढी गर्दी आहे ना आता, गर्दी बघा. नशीब आम्ही लवकर आलो. हरवलेत सगळे, हरवलेत, मी एकटीच फिरते. आणि उद्या ना omkarचा बर्थडे आहे ना, आजच आम्ही त्याचं सेलिब्रेशन करतोय बर्थडेचं. कारण तू नशीबवान, समजलं का? तुझं एवढं भारी मंदिरामध्ये बर्थडे सेलिब्रेट होतोय. Birthday to you, happy birthday to you. नमस्कार माझ्या प्रिय प्रेक्षक, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर ॲक्च्युली आम्ही आलो आहे बुलढाणामध्ये. बुलढाणामध्ये जाळीचा देव म्हणून आहे, तिथे आम्ही देवदर्शनाला आलो आहे, कारण की आज आहे ना यात्रा आहे इथे. आणि ॲक्च्युली ब्लॉग ना मी काल रात्री सुरू करायला हवा होता, पण नाही केला काही कारणांमुळे. मग मी आता सकाळी ब्लॉग सुरू करते. इथे पोहोचल्यानंतर मस्तपैकी रेडी बिडी झालेलो आहोत. इथून जाणार आहोत मंदिरामध्येच. आणि इथून थोडंसं मंदिर लांब आहे, कारण की इकडे खूप जास्त लोक आलेले आहेत. मला नव्हतं अपेक्षित. मी लास्ट टाइम पण एकदा इकडे आली होती, पण एवढे लोक नव्हते. आता खूप जास्त लोक आहेत. आणि मी जे पण आपले महानुभाव पंथातील लोक असेल त्यांनी कमेंट करा दंडवत म्हणून. आणि मी आज सगळं दाखवणार आहे की कसं आहे इकडचं जाळीचं देवाचं मंदिर. ज्यांनी पण अजूनपर्यंत आले नाहीत त्यांनाही बघायला मिळेल. आणि माझी मम्मी पण रेडी झाले. प्रवेशद्वार आहे आणि इथून पण आहे ना कमीत कमी 1-1.5 मीटर आतमध्ये आहे, कारण की मी आले एकदा, मला माहिती आहे खूप आतमध्ये. आम्ही गाडीवरती गेलतो आतमध्ये, आता चालत जायचंय. मम्मीचं इथंच घाईला आले, टेन्शन आले तिला कसं जायचं. मला म्हणते जरा बसून जाऊया, अजून प्रवेश पण नाही केला आणि बसून जाऊया. मला ते टेन्शन आहे की सीढे उतरून जायचं 100-150, ते कशी उतरणार आहे, कशी चढणार आहे. तर आम्ही इथे मध्ये आतमध्ये आलोय. ते मंदिर तिकडे दिसतंय हे बघा हे. आणि लाईन बघा तुम्ही, बापरे. म्हणजे आमचा दिवस जाईल असं वाटतं यात्रेमध्ये, दिवस देवपूजा करायला. अरे ना खूप जास्तच, खूप मोठीच लाईन आहे. म्हणजे आता इथे मंदिर आलंय आणि लाईन संपेल, दिसणार पण नाही एंड कुठे आहे. आणि महत्वाची गोष्ट काय झालं माहिती का, इथे अर्धा रस्त्यामध्ये पप्पा होते लाईनीमध्ये, म्हणजे ते एक दीड तास झालं लाईनीत उभे आहेत. मग त्यांच्यामुळे कसं सगळे अख्खी फॅमिलीच लाईनीत उभा राहिली, कारण की सोबत दर्शन करायचं होतं. आम्ही पप्पाला शोधत होतो, कारण की इकडे नेटवर्क इश्यू आहे ना, तर फोनच लागत नव्हते. तर मी आता पुढे चालले, म्हणजे असं नाही की दर्शन करायला मधून घुसते, मी फक्त दाखवण्यासाठी पुढे चालले तुम्हाला ब्लॉगमध्ये. मी म्हटलं मी जाऊन येते, थोडंसं शूट करते, तोपर्यंत लाईनीत उभा राहा. उभा राहायचंच आहे ना, त्यापेक्षा मग पुढे जाऊन आलं तर काय होतंय. हे बघा, तर हे मंदिर आहे जाळीच्या देवाचं फायनली. आणि अजून एक खाली पण मंदिर आहे, तिथे सीडी उतरून जायचंय. म्हणजे खूप सीडी आहेत, माहित नाही मला किती सीडी आहेत, तेवढ्या सीडी उतरून जायचंय. आणि मग तिकडून म्हणजे रस्ता पण आहे, तर मग बोलत होते पप्पा की तिकडून गाडीने जावं लागेल. मग बघू आता इथून जाऊया की गाडीने जाणार, कारण की खूपच जास्त गर्दी आहे आज यात्रा असल्यामुळे खूपच जास्त आहे. बघ तर आता मी बॅक साईडला आले बघायला की इकडून कसं काय आहे, because मला माहीत नाही. एकदा मी आली होती ना तेव्हा त्या साईडून एंट्री होती, अपोजिट साईडून. तेव्हा म्हणजे काही असं यात्रा बित्रा नव्हती, तेव्हा नॉर्मलच होतं, त्याच्यामुळे काही अजिबात गर्दी नव्हती, कोणी जास्त लोक नव्हते, काहीच नव्हतं. आता खूप जास्त गर्दी आहे, काहीच कळत नाहीये. मी आता बघू इकडून तर दर्शन नाही मिळणार, पण हे बघा इथून खाली जायचंय. इथे दुसरं जाळीचं देव म्हणजे खाली जे देव हे आहेत ना, मंदिर आहे खाली, ती किती किलोमीटर आहे माहित नाही मला, शिडी बिडी खूप आहेत. ॲक्च्युली लास्ट टाइम जेव्हा मी आली होती ना तेव्हा पण मला माहित नव्हतं की तिकडे मंदिर आहे म्हणून. मी इथलंच मंदिर फक्त देवदर्शन केलं आणि मी गेली होती रिटर्न. पण नंतर मला घरी गेल्यानंतर समजलं, मला घरचे बोलले की तिकडे खाली पण मंदिर आहे. मग आता ते मंदिर करायचंच आहे मला, कारण की इथे तर मी येऊन गेले, आता तिकडे मला जायचंय. बघू काय कुठून काय काहीच नाही कळत आहे खूपच. आणि ॲक्च्युली मी एक गोष्ट माहिती आहे का, इथे ना कोणी पाळत नाहीये, म्हणजे लाईनीत उभा राहत नाहीये किंवा अर्धे लोक तर कुठून मधून घुसतात आणि जे लाईनीत उभा राहिलेत ना ती लाईनच पुढे ढकलत नाहीये. आता माझे पप्पा दीड दीड तास झालं लाईनीत उभा आहेत, पण ती लाईन पुढेच जात नाही. आणि मी आता तिथं बाहेर उभं राहून बघितलं की लाईन पुढे जाते का, पण नाही जाते, because लोक तिकडून येतात ना, मग ती लाईन संपतच नाहीये, ती लाईन तिथंच थांबले. मग जे लाईनीत येतात त्यांचं काय नाही. जाऊ दे. नारळ आहेत ना ह्याच्यामध्ये सुड्यामध्ये नारळ बांधले, ते नवसाचे नारळ म्हणजे नवस करतात आणि बांधतात. हे ज्याचं त्याचं खूप दिवसापासून म्हणजे हे सोडत नाहीत लवकर, कारण की मी गेल्या वेळेस पण आली होती ना तर तेव्हाही तसंच होतं. आणि गेल्या वेळेस जेव्हा मी इथे आलती ना तेव्हा इथं खूप सारे माकडं होते. आज गर्दी बघून पळून गेले. आज म्हणले असते आज इकडे एवढे माणसं आहेत मी कुठं जाऊ, कारण की खूप माकड होती खूप. त्या पेरूवाला होता, पेरूवाल्याच्या ह्याच्यामधून टोपलीमधून पेरू पळवून येत होते, असे भीती भीती काय नाही डायरेक्ट. आणि हे बघा वातावरण बघा इकडचं, हे बघा एवढं भारी वातावरण आहे ना, धुकेत पूर्ण धुकेत काय दिसत नाही. आणि हे बघा हे प्रवेशद्वार होतं पहिले उघडं, आता ते बंद केलंय, आता ते तिथून एंट्री केले. तर 1.5 ते 2 तास झाले आणि अजून लाईनीतच आहेत. पप्पा पण लाईन, सगळ्यात पहिले पप्पा लाईनीत येऊन उभा राहिलेत, पप्पामुळे सगळे घुसलेत, मम्मी पण इथं उभा राहिले आणि माझे भाऊ दोघं पण गेले पुढे निघून. आणि माझे दुसरे भाऊ बहीण पण आलेत, काकाचे पोरं, ते तर ते दर्शन करून गेले, कारण की सकाळ सकाळी पहाटे त्यांनी दर्शन केलंय. ओ तात्या आणि यांनी त्यांनी खालच्या देवाचं पण दर्शन केलं. आता आलं ते लाईनी तरी पाहिजे काय लागलं इकडे उभं. तर फायनली फक्त मंदिरात एंट्री मिळाले. हे दर्शन व्हायला पण अर्धा पाऊण तास लागणार आहे 100%. तर इथे देव आहे, इथे चक्रधर स्वामींची मूर्ती आहे, हे बघा.
मम्मी येते. चले मम्मी. हे असे म्हणजे हे करतात. तिने फोन घेतला माझ्या हातातून हिसकून, मला बोलते फोटो नाही काढत. मी फोटो नाही, मी म्हटलं ब्लॉगर आहे, ब्लॉग काढते मी. तर मग तिला तिने फोन रागामध्ये तिने असं घेतलं की देणारच नाही रिटर्न, की समोर ठेवला. तिला वाटलं की हा आता ही जाईल अशीच. म्हणजे करा पण एवढं अति करू नका ना तुम्ही देवाच्या नावाखाली. तर आमचं देवदर्शन झालं इथले फायनली. म्हणजे आमचं तरी लवकर झालं. एवढी गर्दी आहे ना आता, जे 3-3 4-4 तास थांबणार आहेत लाईनीमध्ये मला असं वाटतंय. बघा तुम्ही फक्त गर्दी बघा. नशीब आम्ही लवकर आलो म्हणून झालंय. आता ते एक खालचं मंदिर आहे चाळीचं देवाचं, तिकडे जाणार आहे मी खाली, गाडीने जाणार आहे. आणि आता कुठे सगळे हरवलेत, सगळे हरवलेत, <laughs> मी एकटीच फिरते. मला हे लोक पण भेटलेत. हा संकेत आहे, त्याला बघितलंच असेल आधी पण. हा तात्या आणि हे शंकर. <laughs> तोंडच लगेच डायरेक्ट, काहीच एक्सप्रेशन नाही. तर आता आम्ही इथे बसून नाश्ता करतोय, हे बघा. आणि आमच्या इकडं ना म्हणजे यात्रेला, कुठल्या पण यात्रेला आम्ही जातो ना देवाच्या आमच्या इथं, तर फ्रीमध्ये प्रसाद असतो, म्हणजे नाश्ता एका ठिकाणी नाही, वेगवेगळ्या स्टॉलला असतात. आणि तिथं मग आता आम्ही येताना ना इथे भात आहे, तर मग तो आता खातोय. तुमच्या इकडे पण असतात का माहीत नाही, मंदिरामध्ये असेल तर सांगा, इथं पण स्टॉल असतात का, म्हणजे नाश्ता बिस्टा जेवण वेगवेगळं असतं का? आता आम्ही खालच्या मंदिरामध्ये आलोय आणि खूप जास्त गर्दी, म्हणजे छोटा रोड होता, 1 किलोमीटरवरतीच अर्धा पाऊण तास लागला इथे यायला. एवढ्या गाडीमध्ये झोप लागली ना मला, मला तर झोपच लागली होती, कारण की आम्ही रात्रभर गाडीमध्ये ट्रॅव्हल करून आलो, झोपच नाही झाली. आता इथं किती गर्दी आहे काय माहीत, because तिकडे एवढी गर्दी होती, आता इथं मंदिराच्या बाहेर किती गर्दी आहे काय. हे यात्रे दिवशी ना खूपच जास्त गर्दी असते, नीट दर्शन पण मिळत नाही आणि काहीच नाही मिळत, आणि खूप लांबून लांबून लोक आलेले असतात. मम्मी बघायला आलोय लाईन कुठून कुठपर्यंत आहे. बापरे खूपच जास्त आहे, खूप म्हणजे कसं सांगू, मला वाटतं अजून 2-3 तास तरी मिळणार आहे दर्शन. बघा गर्दी, गर्दी बघा, नुसती गर्दी गर्दी गर्दी, खूपच जास्त हे आहे. खूप जास्त आहे. काय सांगू. तर आत्ता मी वाघोद्यामध्ये आलोत, कारण की तिथे ना माझ्या 2 बहिणी आणि एक म्हणजे 3 बहिणी राहतात. आणि नाही, आणि बघा मी आता आतमध्ये येते. मम्मी हे इथे आमचं मंदिर आहे, देवपूजा आहे. पाणी पाजतेस रे?
आमच्या घरी फिल्टर नाही, फिल्टरच आहे ती पण.
ही हर्षदा तुम्ही आधी पण माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, जी चरा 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 जी चालवते ना.
फिल्टरच आहे. ए असं नको, असं नको, चांगलं की.
चांगलं चांगलं, तशी तर माझी गोड बहीण आहे.
बघा मग
चांगलं मम्मी बोलते हिच्याविषयी चांगलं बोल, पण ते येत नाही ना मला बोलता तुझ्याविषयी चांगलं.
हाय का नाही?
चांगलीच आहे तशी ती.
दहावीचा पेपर देणार आहे आणि पुन्हा मग उन्हाळ्यात येणार आहे.
पास होणार आहे की नाही माहित नाही आम्हाला.
हो.
पास होणार आहे का?
होणार. 80च्या पुढे मार्क पाडले.
आणि नाही पडले तर ब्लॉग मध्ये बोलतेस.
नाही पडलं तर ब्लॉक कटा.
तर आता आम्ही चपात्या करतोय, मी, माझी बहीण. टक टक. बघा, आम्हाला सगळं काम येतं. सुगरण आहे आम्ही, सुगरण. मला पण येतं. आज ती लाटते म्हणून काय झालं, नाहीतर आम्ही पण 20-20 25-25 चपात्या करतो, कारण की आमच्या घरात माणसं जेवढे गावाला गेले की असंच करावं लागतंय. मी देवपूजा केलेली आहे आणि आता हे लोक देवपूजा करतात, because हे तिघी बनवत होते जेवण. मी पण बनवत होते, पण मी आली उठून, कारण की देवपूजा करायची होती. ह्यांचं काही रोजच करतात इथे देवपूजा. ही माझी मोठी दिदी आहे, सगळ्यात मोठी. हिने आता दीक्षा घेतलेली आहे. ही माझ्यापेक्षा छोटी आहे 2 नंबरची, आणि ही तर सगळ्यात छोटी आहे. ही जास्त आगाऊ आहे, पण काय झालं, चांगली आहे हो माझी चांगली बहीण आहे.
बसते.
तोंड जरा चुरूचुरू चालतं, पण ठीक आहे, आमच्यात कुणाचं नाही चालत. आणि हे बघा देवपूजा, आमचा देव बघा, कृष्ण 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 कृष्ण. बघा सगळी देवपूजा व्यवस्थित बघून घ्या. जे महानुभाव पंथातले आहेत त्यांनीही बघा, वाघोद्यामध्ये आहोत आम्ही, आणि जे नाही आहेत त्यांनीही बघा आमचा देव कसे आहेत आणि आम्ही कशी जरा संस्कृती आमची हे करतो. ती होते देवाची, तर तुम्हाला दाखवते कशी.
तिकडून
तुझ अर्पितो चक्रधर स्वामी की जय. आता सगळ्यांनी जेवण घेतलंय ना, आम्ही राहिलो होतो, आम्ही सगळे आता जेवतोय. सगळे जे मेल आहेत, जेंट्स आहेत ते आधी जेवले. सगळ्यांना जेवण आम्ही वाढलं, म्हणजे हर्षुनी दिदीने सगळ्यांनी वाढलं. आता आम्ही जेवतोय. हर्षून मी एका ताटात जेवतोय.
या खिचडी खायला.
हो, खिचडी लय भारी झाले.
एका ताटात जेवल्यावर प्रेम वाढतं म्हणून जेवतो. हिले भांडते.
मी भांडते वे. आणि उद्या ना omkarचा बर्थडे ना, आजच आम्ही त्याचं सेलिब्रेशन करतोय बर्थडेचं, कारण की मंदिरात आहोत तर आणि सगळे बहीण हे सगळे आहोत, तर म्हटलं सगळे सोबतच करावा.
मग बोल, मग मी मग शब्दावरती बोलणार. आणि हा केक बघा omkarचा, मस्त केक आहे. अरे बापरे, शाल बिल देऊन सत्कार झालाय सरांचा. तर ही आमची ताई आहे आणि त्याला अष्टगंध लावून ओवाळते. आवाज येतोय. गंध, सॉरी गंध. हर्षू गंध लावून. नाहीस तू नशीबवान, समजलं का? तुझं एवढं भारी मंदिरामध्ये बर्थडे सेलिब्रेट होतोय, हाय की नाही?
मला तोंड दाखवते मंदिरात.
अरे मग दाखवलं ना मंदिर, हाय की नाही हर्षू?
मग नशीब.
ओमकार, जे जे पैसे देतील ते माझ्याकडे दे.
काय दिले सकाळी तुला सकाळी ॲडव्हान्स देऊन ठेवले.
लगेच खिशात घातले. त्याला ते म्हणलं दिलेले पैसे सगळे माझ्याकडे जमा कर, आपण गिफ्ट घेऊया मुंबईला गेले की. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Omkar, happy birthday to you. आजचा दिवस गेलेला आहे, तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते, कारण की खूप रात्र झालेली आहे आणि आता आज आम्ही इथेच राहणार आहोत. तर चला बाय, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. काळजी घ्या, भेटूया नवीन उद्या ब्लॉगमध्ये. बाय.